नमस्कार मंडळी, श्रावण मासानिमित्त किर्तन महोत्सव शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान प्रत्येक दिवशी एक कीर्तन प्रसारित करण्याचा आमच्या चॅनलचा मानस आहे. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. करता करविता तोच आहे, आम्ही मात्र निमित्ताला कारण आहोत. आमची एक विनंती आहे, मायबाप रसिक प्रेक्षकांनी या सर्व समाज प्रबोधनपर कीर्तनांचा श्रवणाचा आनंद घ्यावा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांनाही कीर्तन श्रवणाचा आनंद घेण्यासाठी प्रवृत्त करावे.